आमदार जयदत्त kshirsagar यांच्या भूमिकेवर तीन दिवसानंतर पहिल्यांदाच माजी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष prakash solanke यांनी पत्रकारांनी विचारलेल्या एका प्रश्नावर थेट प्रतिक्रिया दिली. यावेळी सोळंके यांनी kshirsagar यांना छुप्या पद्धतीने भाजपाला साथ देण्यापेक्षा आता उघड उघड काम करून आपली ताकद दाखवावी व इतर पक्षात जाऊन आपले बस्तान बसवावे, नसता मुंबईत जाऊन स्थायिक व्हावे अशी प्रतिक्रिया दिली. सोळंके यांची ही खोचक प्रतिक्रिया राजकीय क्षेत्रात खळबळ माजवणारी आहे.
की मागच्या वेळी भारतीय जनता पक्षाने जी काही लोकांना आश्वासनं दिली होती, जे स्वप्न दाखवली होती, त्या बाबतीत कुठलीच पूर्तता झाली नाही. कर्जमाफीसारखा शेतकऱ्याच्या दृष्टीनं अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न. आज ग्रामीण भागामध्ये आम्ही फिरतोय, दहा पंधरा टक्के लोकांनासुद्धा कर्जमाफी झाली नाही. अद्यापही पंच्याऐंशी टक्के लोक वंचित आहेत. ज्यांची कर्जमाफी झाली त्यांना अर्धवट मिळालेली आहे, त्यांचं पूर्ण कर्जमाफ झालेलं नाही. आणि ग्रामीण भागातला हा शेतकऱ्यांचा प्रमुख प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे, शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या हमी म्हणजे मालाला काय भाव मिळाला. आणि म्हणून दोन हजार चौदाच्या तुलनेमध्ये आज शेतीमालाचे बाजारभाव निम्म्याने आलेले आहेत. एक तर एकीकडं दुष्काळाचं संकट आहे, उत्पादन शेतकऱ्याचं कमी झालं आहे आणि हमी मिळणारा भाव कमी झाला, त्याचाच परिणाम म्हणून आज एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या करतायत. दुष्काळ पडलेला आहे, दुष्काळाकडं सरकारचं लक्ष नाही, प्यायला पाणी आहे का नाही त्याची पूर्तता केली जात नाही, जनावरांसाठी छावण्या नाहीत. या सर्व बाबीमध्ये आणि मुख्यतः या सरकारने दिलेली आश्वासनं पाळली नाहीत, हा प्रमुख मुद्दा आमचा आहे. या जिल्ह्याच्या खासदार या एक निष्क्रिय खासदार म्हणून पुढे आलेला आहे. स्वतःचा खासदार फंड त्यांना खर्च करता आला नाही. त्यांची लोकसभेतली उपस्थिती पन्नास टक्क्यापेक्षा कमी होती. त्यांनी कुठेही आपला संपर्क ठेवला नाही, जनतेचे काय प्रश्न आहेत हे समजावून घेतले नाहीत, कुठलाही एखादा मोठा प्रकल्प या बीड जिल्ह्यामध्ये आणला नाही. मागच्या पाच वर्षामध्ये शेत्या शेत शेतीला पाणी द्यायचा एक साधा पाझर तलावसुद्धा या भाजपच्या काळात बीड जिल्ह्यात झाला नाही. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नाच्या वरती आम्ही एक विकासाचा मुद्दा घेऊन ही निवडणूक लढतोय.
बीड लोकसभेचा जर विचार केला तर पहिल्या फळीतले जे नेते आहेत जयदत्त अण्णा kshirsagar यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी दिलेली आहे. विशेष म्हणजे बीडच्या भाषणामध्ये त्यांनी माजलगाव आणि dharur तालुक्याचा उल्लेख करत अं, त्यांचे समर्थक देखील किती आहेत यांनी सांगितलेलं आहे. याचा कितपत नुकसान होईल राष्ट्रवादीला असं वाटतंय आपल्याला?
नाही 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 जयदत्त क्षीरसागरांचा जर तुम्ही विचारत असाल तर त्यांनी आजपर्यंत राष्ट्रवादीमध्ये ते होते, शरीराने होते पण मनाने कधीच नव्हते. प्रत्येक निवडणुकीत त्यांनी लोकसभेला विरोध केलेला आहे, त्याच्यामुळं त्यांनी आता उघड विरोध केला हे चांगलं झालं. त्यांचीच किती मतं आहेत ते आता आजमायचीत आम्हाला. माजलगावमध्ये किती आहेत, dharurमध्ये किती, हे होईल ना परीक्षा आता. माझं मत असं आहे स्पष्टपणे की जयदत्त kshirsagar आज उघडपणे करतायत ही बाब त्यांच्यासाठी चांगली आहे. आता त्यांनी राष्ट्रवादी सोडून दुसरीकडं कुठं आपलं बस्तान बसवता येते का नाही हे पाहावं, नाहीतर आपलं मुंबईला जाऊन राहावं.
अशाच वेगवेगळ्या बातम्या, घटना व ठळक घडामोडी आम्ही आपल्यासमोर घेऊन येणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा live news twenty four. Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.